हे बघा, मी तर अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही, त्याच्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा आणि मागण्याचा प्रश्नच येत नाही. मी राजीनामा मागितलेला नाही.
अण्णा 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 उपमुख्यमंत्री अजित पवार
सरकारी वकील देशपांडे यांनी वाल्मिक कराडच्या प्रकरणात लढण्यास नकार दिलेला आहे. या प्रकरणाची चौकशी करावी असं आता प्रतिपक्ष नेते बोलतात.
एखाद्या ज्या सरकारी वकिलाने तिथे बाजू मांडण्यास नकार दिलेला आहे त्याचं सरकारी अभियोक्ता पद काढून घ्यावं अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंय.
अण्णा अण्णा अण्णा
पण बीड जिल्ह्यात
ज्या गाडीतनं ज्या गाडीतनं walmik karad यांनी काल सरेंडर झाले, अजित पवार मस्साजोगला santosh deshmukh यांच्या कुटुंबाला भेटायला गेले, त्यावेळी तीच गाडी अजित पवारांच्या ताफ्यात देखील होती.
अजित पवार अ- अण्णा सरेंडर झाले, त्यांच्या ताफ्यात होते.
आता हे बघा, हे आका मोठ्या आकांच्या बरोबर सगळीकडे होते, म्हणून मग अजितदादांच्या ताफ्यात तीच गाडी असणार. तीच गाडी सरेंडर करायला होती आणि तीच गाडी भेटायला म्हणून केज पोलीस स्टेशनला गेली होती. आणि त्या गाडीचा मला वाटतं काळ्या कलरची गाडी आहे, पांढऱ्या कलरची, ती पांढऱ्या कलरची गाडी गेलेली आहे. अशी कोणती संशयास्पद गाडी असते?
पण अंबादास दानवे बोलतायत की बीड जिल्ह्यामध्ये याचा तपास होऊ नये.
अजित पवार अजित पवार अजित पवारांच्या ताफ्यात.
हे जे प्रकरण आहे ते बीड जिल्ह्याच्या कोर्टामध्ये चालू नये, ते संभाजीनगर किंवा अन्य कोर्टामध्ये चालवण्यात यावं. आम्हाला वाटतं बीडमध्ये योग्य प्रकारे खटला चालणार नाही.
बीडमध्ये प्रकरण, माझं असं मत नाही, बीडमध्ये प्रकरण चालवावं, परंतु बीडमध्ये हे लोक बीडच्या लॉकअपमध्ये ठेवू नयेत. ते एकतर संभाजीनगरच्या हर्सुलला हलवावेत, नाहीतर नाशिकच्या जेलला हलवावे.
जे गाडी संदर्भात.
कारण हे आरोपींना भेटायला, सुविधा द्यायला मी अगोदरच म्हणलेलं आहे, बिंदू नामावलीची बीड जिल्ह्यामध्ये वास्तुशांती झालेली आहे, वाटोळं झालेलं आहे. बिंदू नामावलीमध्ये एस टीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत, एस सीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत आणि ओपनच्या जागेवरती आले, मायक्रो ओबीसीच्या जागेवरती आले, सगळ्याच जागेवरती, एस सी बी सीच्या जागेवरती बी तेच एकाच प्रवर्गाचे लोक जास्त संख्येने तिथले अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये झाल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही बाबतीत प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मी आता तर फक्त त्यांना हलवा म्हणतो, भविष्यात केस सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हलवण्याची पाळी येईल.
बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा जे बीडचे खासदार आहेत, त्यांनी एक दावा त्यांनी एक दावा केलाय की अकरा तारखेला खंडणीचा गुन्हा वाल्मिकवरती दाखल होतो आणि बारा तारखेला dhananjay mundeंच्या कार्यालयामध्ये पोलीस आणि walmik karad यांची भेट झाली म्हणून असा दावा बजरंग बाप्पा करतात.
नाही, मला ह्याच्याबद्दल निश्चित सांगता येणार नाही. बजरंग बाप्पांचे सोर्सेस जास्त असतील तर तुम्ही ते, आणि असं जर झालं असेल तर हे दुर्दैव आहे.